उन्हाळ्यात थंडगार रसरशीत सुमधुर असं कलिंगड खायला कोणाला आवडत नाही, पण या कलिंगडाचा नुसता लालच नाही तर पांढरा भागसुद्धा पौष्टिक असतो. पण मग हा पांढरा भाग खाल्ला कसा जाणार? तर आज या कलिंगडाच्या सालीचा जो पांढरा भाग असतो त्यापासून आपण नाश्त्यासाठी छान असा डोसा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज खास उन्हाळा स्पेशल कलिंगडाच्या पांढऱ्या भागापासून डोसा आणि त्यासोबत चटणी आणि कलिंगडाचा ज्यूस असा पूर्ण उन्हाळी नाश्त्याचा बेत आपण केलेला आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. याकरता एक कलिंगड कापून घेतला आहे. कलिंगडाचा जो लाल गर आहे त्याच्यापासून आपण ज्यूस करणार आहोत. तर हा लाल गर वेगळा काढून घेतला. त्यानंतर जो पांढरा गर आहे तो सुद्धा काढून घ्यायचा. हा असा सालीच्या मधला पांढरा भाग जो आहे तो वेगळा काढून घ्यायचा. याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. साधारणपणे आपल्याला 1 कप पांढरा गर जो आहे तो लागेल. मिक्सरच्या भांड्यात हा कलिंगडाचा पांढरा भाग काढला. याच्यामध्ये 1/4 कप ओल्या नारळाचे काप घातले आहेत. नारळाच्या पाठीचा ब्राऊन रंगाचा जो भाग आहे तो काढून याच्यामध्ये वापरा, म्हणजे मग डोशाचा रंग बदलणार नाही. कलिंगडाचा गर आणि नारळ मिक्सरवर एकदा चांगला फिरवून घ्यायचा. आता या ठिकाणी 1 कप तांदूळ आणि 1/4 कप उडीद डाळ रात्रभर भिजत ठेवली होती. तांदूळ जो आहे तो कोलम, सोना मसुरी, रेशनचा तांदूळ यापैकी वापरा. डाळ तांदूळ असं छान भिजलं आहे, ते निथळून मिक्सरच्या भांड्यात काढलं. लगेच याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण कलिंगडाच्या गरामध्ये सुद्धा पाणी असतं, त्यामुळं आधीच जर का पाणी घातलं तर पाण्याचा अंदाज येणार नाही. आधी एकदा फिरवून घ्या आणि मग लागेल तसं पाणी घालून डोशासाठीचं जे बॅटर आहे ते असं तयार करून घेतलं. हे बघा, खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. सगळं एकसारखं मिक्स करून घ्या. आता डोशासाठीचं हे जे पीठ आहे ते आपण आंबवून घेणार नाही आहोत, तर 1-2 तासांसाठी हे जे पीठ आहे ते सेट होऊ द्यायचं आहे. लगेच या पिठाचा डोसा जर का केला तर डोसा कोरडा होतो किंवा वातड होऊ शकतो. त्यामुळं साधारण 1 ते 2 तास जेवढा वेळ तुमच्याकडे असेल तेवढ्या वेळ हे जे पीठ आहे ते झाकून ठेवून द्यायचं. डोसा कोणताही असो पण ओल्या नारळाच्या चटणीशिवाय मजा नाही. तर याकरता आपण अर्धा कप ओल्या नारळाचे काप घेतले आहेत. त्याच्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची घातली, भरपूरशी कोथिंबीर घातली आहे. साधीशीच अशी चटणी करून घेणार आहे आणि मग लागेल तसं पाणी घालून याची पातळसर अशी चटणी करून घेतली. आता एवढं मोठं कलिंगड कापलंच आहे तर कलिंगडाचा जो गर आहे त्याच्यापासून सुद्धा आपण ज्यूस करून घेऊयात. पूर्ण भरपेट असा नाश्ता होऊन जाईल.
त्याकरता कलिंगडाचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतले. शक्य असतील तितक्या बिया काढून टाका. आजकालच्या कलिंगडामध्ये बियासुद्धा फारशा येत नाहीत, कमीच असतात. हे असे बिया काढलेले कलिंगडाचे तुकडे जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यात काढले. याच्यामध्ये बर्फ घातला आहे. कलिंगडामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्याच्यामुळं पाणी घातलं नाही आहे. लागल्यास थोडंसं पातळसर हवं असेल तर लागल्यास पाणी घालू शकता. याला एकदा असं फिरवून घेतलं. गरज असेल तर साखर वापरा. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ घातलं आहे आणि हे असं एकदा फिरवून घेतलं. तर असा आपला कलिंगडाचा थंडगार असा ज्यूस तयार झाला आहे. जर का तुमच्याकडे हा असा गोल चमचा असेल, छोटं स्कूप असेल तर त्यानं कलिंगडाचे असे छोटे छोटे गोल काप करून घेऊ शकता. हे बघा, हे कलिंगडाचे गोल काप ज्यूसमध्ये टाकले की खूप छान दिसतात. लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं ज्यूस पितात. ज्यूस थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता 1-2 तासानंतर डोशाचं पीठ थोडंसं सेट झालं की याचे डोसे करायला घेऊ शकता. त्याकरता तवा जो आहे तो मध्यम आचेवर गरम करून घ्यायचा. खूप जास्त गरम होईपर्यंत, तापेपर्यंत ठेवायचा नाही. थोडासा गरम झाला की याच्यावर तेल सोडलं आणि तेल जे आहे ते टिश्यू पेपरनं तव्याला एकसारखं लावून घ्या. तेलाचा एक लेअर तव्याला येतो. शक्यतो नॉनस्टिकचा तवा किंवा बिडाचा जो सेट झालेला तवा असतो त्याच्यावरच हे डोसे करा. लोखंडी तव्यावर चिकटू शकतात. पळीनं हे पीठ जे आहे ते असं तव्याच्या मध्यभागी सोडलं. हलक्या हातानं एकाच दिशेनं गोल फिरवत याचा असा डोसा करून घेतला. डोसा जो आहे तो खूप जाड ठेवायचा नाही, तसेच खूप पातळही करायचा नाही. कडेनं मध्यभागी थोडंसं तेल किंवा तूप सोडलं. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून अगदी एखाद मिनिट याला छान असं वाफवून घ्या. झाकण ठेवून वाफवून घेतलं की डाळ, तांदूळ वगैरे व्यवस्थित वाफला जातो. डोसा हलक्या बदामीसर रंगावर असा छान भाजला की मग तव्यावरून अलगदपणे असा सोडवून घ्यायचा. हे बघा, छान असा आपला डोसा तयार झाला. जर का खूप कोरडा वाटला तर याच्यावर थोडंसं बटर वगैरे लावू शकता. तर हा असा आपला नाश्त्यासाठी कलिंगडाच्या पांढऱ्या गरापासून डोसा जो आहे तो तयार झाला आहे. चटणी आहे आणि थंडगार असा कलिंगडाचा ज्यूस. हा खास उन्हाळी नाश्त्याचा आस्वाद तुम्ही सुद्धा घ्या. त्याचप्रमाणे जर का कलिंगडाचा पांढरा गर तुम्ही अजून कोणत्या रेसिपीमध्ये किंवा पदार्थांमध्ये जर का वापरत असाल तर ते मला जरूर कळवा. रेसिपी कशी वाटली तेही कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.